आज विविध माध्यमातून आम्ही महिला आघाडी सुद्धा सर्व म्हणजे आता सध्या आम्ही डोंबिवलीमध्ये सर्व कविता ताई बरोबर आहे ना, आपण केतकी ताई, सर्व महिला आघाडी विधानसभा हे सगळं आपण फिरतोय आपल्या डोंबिवलीमध्ये. तर सर्व मिटिंग घेतोय, महिलांच्या बैठकी घेतोय. इथे सर्व एकच अनुभवायला मिळतंय आम्हाला सगळ्यांना की खूप छान काम चाललेलं आहे आपल्या आता सरकारचं. आणि अख्ख्या महिला आघाडी, आपल्या पूर्ण महिला सगळ्या बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. आणि आम्ही पण आज आमचा पण इथं संकल्प सिद्धी सातारा संघ डोंबिवलीमध्ये सातारा जिल्ह्याची संस्था आहे आणि आपले मुख्यमंत्री साहेब सुद्धा सातारचेच आहेत, त्यामुळे आमची अख्खी संस्था साहेबांच्या मागे आहे. जेवढे डोंबिवलीमध्ये आहे महिला आघाडी सगळ्या साहेबांच्या मागे आणि अख्खी डोंबिवली नाही, अख्खा महाराष्ट्र साहेबांच्या मागे खंबीर उभा आहे. आणि आता आपल्याला काय कोणच हात लावू शकत नाही. म्हणून हे केदार, सुनील केदार नावाचे जे म्हणजे खरं तर ह्यांच्यासाठी आपण हे मोर्चा काढायची आवश्यकताच नाही. हे काय किरीट सराटासारखं काम आहे हे, हा? पण तरी पण आपण काढले की बाबा नाही, आमच्या वाट्याला जायचं नाही, आमच्या वाट्याला जाईल तर बघा. म्हणून की आपण ह्या सुनील केदार जे आहेत त्यांचा जाहीर निषेध करत आहे की आमच्या वाट्यात काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस.
सर्वांना सन्मानाचा जय महाराष्ट्र. मुळातच आज सगळ्या महिलांचा इथे उद्रेक पाहायला मिळतो. सुनील केदार यांना जाहीर मेसेज आहे आमचा सगळ्या महिलांचा. अरे जे तुम्हाला सुरू करताच आलं नाही ते बंद करण्याची भाषा काय करता हो? इतके वर्ष काँग्रेसचं राज्य झालं, कोणती योजना सुरू केली जी महिलांची होती? फक्त यांचं सक्षमीकरण कागदावर होतं. आमचे मुख्यमंत्री साहेब आले, आम्हाला त्यांची देवदूतासारखी वाट बघावी लागते. ते आले तेव्हाच आमच्या फायद्याचं कायद्याचं आम्हाला मिळालं. आणि तुम्ही कोण हो भाषा करणारे? हिसकावून घेणाऱ्याची ताकदीपेक्षा देणारा महत्वाचा असतो आणि तेवढे श्रेष्ठ, तेवढ्या ताकदीचे आमचे मुख्यमंत्री साहेब आहे. आम्हाला नाही भीती वाटत, कारण आम्हाला माहिती आहे पुढची सत्ता पण त्यांचीच असणार. आणि आमचं हे जे काही त्यांनी आम्हाला दिलेलं योगदान आहे, दिलेली माहेरची भेट ही कायमस्वरूपी सुरू असणार. त्यामुळे त्यांनी रोज बोलावं, रोज सांगावं आणि रोज प्रचार करावा, पण आमचं काम आणि आम्हाला मिळणारा सन्मान राखणारा मुख्यमंत्री आमच्यासोबत कायम असणार आहे. हा आशावाद आम्ही सोबत ठेवतो आणि पुन्हा त्यांना मेसेज देतो की शिवसेनेच्या वाट्याला जायचं नाही आणि मुख्यतः महिलांच्या वाट्याला जायचं नाही, कारण महिलांचा सन्मान राखणारा भाऊ सोबत असल्यावर बहिणींची ताकद वाढते. त्यांचा जाहीर निषेध.
हे सावत्र भाऊ त्याने या योजनेला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे.
तो असं म्हणतो की आम्ही जर सत्तेत आलो, म्हणजे हद्दपार झालेली काँग्रेस जर पुन्हा सत्तेत आली तर ही योजना आम्ही बंद करू. हा जो पोटशूळ आहे हा बघवत नसलेला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे काम करतायत ते बघवत नसलेलं काम म्हणून चांगल्या चाललेल्या कार्यामध्ये मिठाचा खडा कसा घालायचा ही मनोवृत्ती ही जी काँग्रेसची आहे. वर्षानुवर्ष त्या काँग्रेसला याच महाराष्ट्राच्या जनतेने घरी बसवलेलं आहे. आणि आता समोर हे जर त्याने वल्गना अशाच चालू ठेवल्या तर आम्ही महाराष्ट्राच्या रणरागिणी, शिवसेनेच्या रणरागिणी मात्र त्याला इथे थारा देणार नाही आणि त्याला आणि काँग्रेसला आम्ही हद्दपार नाही, यांचं नामशेष आम्ही करू, याचा मात्र मी निर्वाळा देते शिवसेनेच्या वतीने.
काँग्रेस, काँग्रेस, सुनील केदार.
महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी जी आम्हाला ओळख दिली, महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना ओळख दिली, त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या, महिलांसाठी, आमच्या मुलांसाठी, वृद्ध लोकांसाठी ज्या महिला राबवल्या, आमच्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन पुढे जावं यासाठी ज्या योजना राबवल्या, ह्या नतद्रष्ट काँग्रेसला बघवत नाहीत. आणि म्हणूनच ही पिल्लावळ, ही सुनील केदार नावाची पिल्लावळ अशी महाराष्ट्रामध्ये जन्माला येते. आणि आम्ही तर महिला म्हणून ह्याचा जाहीर निषेध करते. ही पिल्लावळ जर आता ठेचून नाही टाकली तर पुढे मात्र महाराष्ट्राचं काही खरं नाही. पण जो आक्रोश तुम्ही बघताय, सुनील केदारे तुला आम्ही जमिनीला नेस्तनाबूत करू आणि ही मात्र तू खात्री बाळग. याच्या पुढे जर अशा प्रकारच्या वल्गना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेनेबद्दल किंवा आमच्या योजनांबद्दल तू केल्यास तर तुला मात्र धूळ चाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.